त्या मोलकरणीच्या अल्पवयीन मुलानं ती रिव्हॉल्वर आणि ते जिवंत राऊंड चोरी केल्याचे कबूल केले. त्या रिव्हॉल्वरमधून फायर केल्याचे कबूल केले. करवीर उपविभागामध्ये गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 31/1/2025 ते दिनांक 1/2/2025 या दरम्यानच्या कालावधीमध्ये महावीर भाऊ साकळे, राहणार पसरीच्या नगर, यांच्या घरातून एक रिव्हॉल्वर आणि 37 जिवंत राऊंड चोरीला गेल्याची बातमी आम्हाला मिळाली. तदनंतर आम्ही 2/2/2025ला पहाटे 1:26 गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या संशयावरून आम्ही त्या घरामध्ये काम करत असणारी मोलकरीण आणि तिचा मुलगा यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तदनंतर त्या मोलकरणी आणि मुलाची चौकशी केली असता मुलगानं, त्या मोलकरणीच्या अल्पवयीन मुलानं ती रिव्हॉल्वर आणि ते जिवंत राऊंड चोरी केल्याचे कबूल केले. त्यानंतर आम्ही त्याला पुढील चौकशीमध्ये त्या जिवंत राऊंडचे आणि रिव्हॉल्वरचं काय केलं याबद्दल विचारणा केली, तर त्यांनी ते जिवंत राऊंड मनेरमाळ्यातल्या भागामध्ये त्या रिव्हॉल्वरमधून फायर केल्याचे कबूल केले. त्यानंतर रात्री आम्ही मनेरमाळा भागामध्ये सर्च ऑपरेशन राबवले असता आम्हाला त्या मनेरमाळ्यातल्या भागामध्ये रस्त्यावर आणि आंब्याच्या झाडावर, आंब्याच्या झाडाखाली साधारणतः 20 जिवंत राऊंड आणि 2 रिकामे, 20 रिकाम्या पुंगळ्या आणि 2 जिवंत राऊंड असे एकूण 22 राऊंड आम्हाला मिळालेले आहेत. उर्वरित जे आहेत त्याबद्दल आम्ही त्या मोलकरणीकडं आणि त्या अल्पवयीन मुलाकडं आणि त्याच्या सोबतीला असणारा त्याचा दुसरा अल्पवयीन मित्र अशा तिघांकडे आम्ही पुढील चौकशी करत आहोत. त्यानुसार तपासामध्ये पुढील कारवाई म्हणजे ते जिवंत राऊंड आणि ते रिव्हॉल्वर आम्ही फॉरेन्सिक विभागाकडे तपासाला देत आहे आणि तदनंतर निष्काळजीपणा जर ह्यात आढळून आला तर सदर रिव्हॉल्वरबाबत आम्ही ते रिव्हॉल्वरचं लायसन्स रद्द करण्याबाबत प्रस्ताव सादर करत आहे. आणि त्याचा मित्र दोघंही अल्पवयीन आहेत. त्या दोघांनाही याबद्दल आम्ही विचारलं की सदरचे रिव्हॉल्वरमध्ये राऊंड लोड करायचे आणि फायर करायचं हे त्यांनी कुठून माहिती घेतली, तर त्यांनी सांगितलं की आम्ही सदरची रिव्हॉल्वरमध्ये राऊंड भरणे आणि फायर करणं हे पिक्चरमध्ये किंवा मूवीजमध्ये पाहून आम्ही ते एक्सपेरिमेंट केला, परंतु सदर रिव्हॉल्वर आणि राऊंड हे त्यांना खेळण्यातलं वाटत होतं. त्या अर्थानं त्यांनी ते खेळण्यातलंच आहे असं समजून राऊंड आणि रिव्हॉल्वरमधून फायर केलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.